sector 36 plot number 2 या पूर्ण इमारतीची माहिती आज आपण बघणार आहोत, जे Taloja phase 2मध्ये sector 36 plot number 2 नवीन नवीन बांधकाम जे आपल्याला सिडकोद्वारा निर्माण करण्यात आलेलं आहे, त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आज आपण त्याची माहिती घेऊया. समोर आपल्याला जे इमारत दिसत आहेत हे इमारती LIG कॅटेगरीचे आहेत. जे लोअर इन्कम ग्रुप आहे ते या कॅटेगरीसाठी अप्लाय करू शकतात. जे समोर आपल्याला जी LIGची बिल्डिंग दिसत आहे बघा, sector 36 प्लॉट नंबर 2 ही LIGची 3 नंबरची रूम आहे. बघा, ही LIGची 2 नंबरची बिल्डिंग आहे जी आपल्याला समोर व्हिडिओमध्ये दिसत आहे. बघा, समोर असं प्रशस्त असं मोठं गार्डन आहे, पार्किंगची जागा दिलेली आहे. बघा, छोटंसं गार्डन दिलेलं आहे, समोर आपल्याला दिसत आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. बघा, sector 36 प्लॉट नंबर 2 आणि ही sector 36 प्लॉट नंबर 1 बघा समोर दिसत आहे. टोटल 22 माळ्यांच्या बिल्डिंगी आहेत. एका फ्लोअरवरती 12 घरे आहेत. बघा, हे पंप हाऊस आहेत, म्हणजेच पाण्याची टाकी आहेत. साईडला MSCBचं ऑफिस दिलेले आहेत. समोर पार्किंग आहे, जनरेटर आहे, गार्डन आहे. बघा, इकडे पण एक छोटंसं गार्डन दिलेलं आहे. हे सर्व सोसायटीच्या आतमध्ये आहेत. sector 36 प्लॉट नंबर 2. बघा, ही EWS कॅटेगरीची रूम आहे.
जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन जे कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीमध्येच आपल्याला या घरासाठी अर्ज करावा लागतो. ते आपल्याला हे घरं समोर दिसत आहेत. बघा, या साईडला पण छोटंसं गार्डन समोर दिलेलं आहे. इथे पण पंपिंग रूम, पंपिंग स्टेशन जे दिलेले आहेत बघा समोर आपल्याला दिसत आहे. बघा, ही EWS कॅटेगरीची 7 नंबरची रूम आहे, सॉरी 7 नंबरची इमारत आपल्याला समोर दिसत आहे. छोटंसं गार्डन दिलेलं आहे बघा आणि हे सोसायटीचं ऑफिस दिलेलं आहे. इकडे पण जी मागचा भाग आहे त्या मागच्या भागामध्ये सुद्धा हे जे आपल्याला दिसत आहे समोर शेड, हे जे कचरा कुंडी असतात, कचरा कुंडीचे जे डब्बे असतात ते ठेवण्यासाठी ही ते रूम आहे. ते रूम आपल्याला समोर दिसत आहे. बघा, या मागच्या साईडला सुद्धा छोटे छोटे गार्डन दिलेले आहेत वॉल कंपाऊंडच्या बाजूला. हे समोर आपल्याला जी LIG कॅटेगरीची रूम दिसत आहे. ही पण EWS कॅटेगरीच्या रूम आपल्याला समोर दिसत आहेत. sector 36 प्लॉट नंबर 2 म्हणजे EWS कॅटेगरीच्या 9 रूम आहेत आणि LIG कॅटेगरीच्या 4 रूम आहेत. असे टोटल आपल्याला 13 प्रकारच्या इमारती इथे आपल्याला या sector 36 प्लॉट नंबर 2 मध्ये दिसणार आहेत. बघा, हे समोरची लॉबी दिसत आहे. हे आपल्याला इमारतीमध्ये जो एंट्रन्स पॉइंट असतो बघा समोर दिसत आहे. हे 22 माळ्यांच्या बिल्डिंग आहेत. बघा, ही लॉबी बघा, sector 36 प्लॉट नंबर 1 LIG 1, ही 1 नंबरची रूम आहे.
बघा, अशी प्रशस्त अशी मोकळी जागा आतमध्ये सोसायटीच्या आतमध्ये आपल्याला सिडकोने उपलब्ध करून दिलेली आहे. MSCBचं ऑफिस आपल्याला दिसत आहे. समोर EWS कॅटेगरीच्या रूम आपल्याला दिसत आहे. आणि हा समोरचा sector 36 प्लॉट नंबर 2च्या समोर जो रस्ता आहे त्याचं काम अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये दिसत आहे. जे गटारीसाठी जो वॉल कंपाऊंडच्या बाजूला आहे त्याची जागा ते समोर आपल्याला गटारी बांधताना दिसत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओच्या रिलेटेड जर काही प्रश्न असेल तर ते कमेंटमध्ये सांगा, आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे आम्ही नवनवीन व्हिडिओ काढले की ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. बघा, समोर ही EWS कॅटेगरीची रूम आपल्याला दिसत आहे. धन्यवाद व्हिडिओ वॉच केल्याबद्दल. Thank you.